मोर्बे धरणग्रस्तांचा उद्रेक, धरणाचे प्रवेशद्वार तोडून नवी मुंबईचा पाणीपुरवठा केला बंद, मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. नवी मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या चौक मोर्बे धरणासाठी जमीन संपादित करताना शासनाने जी आश्वासने दिली होती ती पाळली नसल्याने मोर्बे धरण प्रकल्पग्रस्तांचा गेल्या तीस वर्षापासून संघर्ष सुरू आहे. धरणग्रस्तांनी सत्तावीस जूनपासून धरणासमोरील परिसरात साखळी उपोषण सुरू केले आहे. प्रकल्पग्रस्तांनी गुरुवारी दुपारी नवी मुंबईकडे जाणारा पाणीपुरवठा बंद करण्यासाठी आंदोलन केले. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. मोर्बे धरण प्रकल्पग्रस्तांचा आक्रोश पाहून पोलिसांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु धरणग्रस्त मुख्य प्रवेशद्वारावरून तसेच धरणाच्या संरक्षक जाळी तोडून आत घुसले. मोर्बे धरणाचे मुख्य प्रवेशद्वार, कार्यालयातील आणि शेडमधील टेबल खुर्च्यांचे नुकसान केले. नवी मुंबईकडे जाणारा पाणीपुरवठा दुपारपासून बंद केला. यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. न्याय मिळाल्याशिवाय हटणार नसल्याची घोषणाबाजी यावेळी मोर्बे धरणग्रस्तांनी केली. पाठिंबा देण्यासाठी राजरत्न आंबेडकर, माजी आमदार मनोहर भोईर, जगदीश गायकवाड, राजाराम पाटील, सुधीर ठोंबरे, मोतीराम ठोंबरे, श्याम साळवी, एकनाथ पिंगळे, सचिन मते, वैजयंती ठाकूर आदींनी पाठिंबा दिला.
तीस वर्ष या मोरबा धरण प्रकल्पग्रस्त धरणवासियांच्या व्यथा हा शासन ऐकत नाही. हे शासन धनदांडग्यांचं शासन आहे, गोरगरिबांचं नाही, शेतकऱ्यांचं नाही, प्रकल्पग्रस्त नागरिकांचं नाही. आम्ही अनेक वर्ष या शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभे आहोत आणि ज्यावेळेस उपोषण सुरुवात केली त्यावेळेस मी प्रथम या ठिकाणी उपोषणाला भेट द्यायला आलो. मी त्यांच्याकडनं सर्व आढावा घेऊन आमचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडे हे प्रकरण दिलेलं आहे, त्याचबरोबर सचिन अय्यर यांच्याकडे दिलेलं आहे. आणि आत्ता मी हे तुमचं प्रकरणाचं गांभीर्य खऱ्या अर्थानं आज अनेक वर्षानंतर आपण जी भूमिका घेतली ही भूमिका आत्ता आपण घेतलेली भूमिका कदापि माघार घेणार नाही. या भूमिकेनं आजचा शेतकरी आज या ठिकाणी उतरलेला आहे. विधान भवनामध्ये जाऊन आदरणीय आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे साहेबांना भेटून तुमची व्यथा ही नक्कीच मांडीन. मी मीडियाला विनंती करतोय की आपण एवढा हा आक्रोश प्रकल्पग्रस्तांचा पंधरा गावात या ठिकाणी, मध्ये आदिवासी लोक आहे, ठाकूर समाज आहे, गोरगरीब आहे, शेतकरी वर्ग आहे, त्यांच्या नाममात्र किमतीने तुम्ही जमिनी घेतल्यात आणि आज त्यांना देशोधडीला लावण्याचं काम हे शासन करत आहे. जोपर्यंत प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना, प्रकल्पग्रस्तांना मी आव्हान करतोय की आपण कदापि इथून हटता कामा नये. शासन हे आपलं आहे की इतरांचं आहे हे आता बघण्याची खऱ्या अर्थानं ही आता वेळ आलेली आहे. आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा मी एक प्रतिनिधी या नात्याने या मतदारसंघाचा मी आमदारही होतो, आता मी जिल्हा प्रमुख आहे.
पुढे आमदार व्हायचं आहे.
आपल्याला मी आव्हान करतो की जोपर्यंत आपण ह्या उपोषणाचा आपण शस्त्र हातात घेतले तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या खंबीरपणे पाठीशी उभी राहील. आणि जे जे लोक या ठिकाणी या शेतकऱ्यांना प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्यासाठी येतील त्यांचाही मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करीन. कारण खऱ्या अर्थानं जनतेला जर न्याय द्यायचा असेल, शेतकऱ्यांना न्याय द्यायचा असेल तर आपल्याला शेतकऱ्यांच्या विषयी आवाज उठवणारा नेता हवा आहे. आणि आज आमच्यासारखी लोक, आम्ही सुद्धा शेतकऱ्यांच्याच आम्ही मुलं आहोत, त्यामुळे तुमच्यावर अन्याय होत असेल तर नक्कीच तो आमच्यावर अन्याय आहे असं समजून आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीशी राहू. आज या ठिकाणी राजरत्न आंबेडकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मला ह्या गोष्टीचा अभिमान आहे की ह्या देशाची संविधान वंदनीय बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, त्या संविधानमध्ये गोरगरीब शेतकरी वर्ग यांना सगळ्यांना जगण्याचा अधिकार दिला. हे सरकार या गोरगरिबांना जगू देत नाही. त्यामुळे आज खऱ्या अर्थानं आपल्याला प्रत्येकाला जनतेच्या दरबारामध्ये उभा राहून जो शेतकऱ्यांच्या बाजूने असेल त्याच्याच पाठीमागे खंबीरपणे उभा राहण्याचं काम आपण सर्वांनी करूया. मी आपल्याला या ठिकाणी अभिवचन देतो की ज्या ज्या ठिकाणी आपण मला बोलवाल त्या त्या ठिकाणी मी आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील हे आपल्याला अभिवचन देतो. धन्यवाद.
असताना इथं जे सर्व पक्षीय जे कोणी उपस्थित राहिले त्यांच्या वतीने मी एकटा पाठिंबा जाहीर करतो. दोनच शब्द फक्त इथं बोलतो की या सगळ्या प्रकल्पग्रस्तांना आमचा सर्वांचा पूर्ण पाठिंबा आहे. सर्वात महत्वाची गोष्ट, मला एक मुद्दा इथं मांडायचा आहे की आज गेले सत्तावीस तारखेपासून हे प्रकल्पग्रस्त इथे साखळी उपोषणाला बसले. त्यानंतर आज खऱ्या अर्थाने ज्यांनी मांडलं की खऱ्या अर्थाने या लढ्याला स्वरूप आले की जेणेकरून या इथे आज सर्व नागरिक उपस्थित राहिले आणि हा खरोखर विजय आहे.
पण मला मला एक विनंती करायची प्रशासनाला की आता इतक्या दिवसामध्ये उपोषणाला बसल्यानंतर प्रशासनाने कदाचित गंभीर्याने दखल घ्यायला पाहिजे होती, ती घेतली नाही, याची खंत वाटते मला आणि ती घ्यायला पाहिजे होती. मुळात हा लढा किंवा उपोषण का झालं की माननीय यांनी ज्यावेळेला या प्रकल्पग्रस्तांनी जानेवारी महिन्यामध्ये मला वाटतं किंवा काही उपोषणाची जेव्हा नोटीस दिली त्यावेळेला मान्य आयुक्तांनी आदेश दिल्यानंतर उपजिल्हाधिकारी पुनर्वसन कोण आहेत त्यांनी याच्यामध्ये दालनामध्ये एक मिटिंग घेतली. त्याच्या काही मिनिट्स या प्रकल्पग्रस्तांकडे आहेत आणि त्यानुसार त्यांनी काही त्या मिनिट्सचे आदेश दिले होते की आम्ही हा प्रकल्पग्रस्तांचा पुनर्वसन कायद्याचा प्रस्ताव पाठवू. माझी प्रशासनाला विनंती आहे, मग त्याचं काय झालं? तुम्ही का प्रस्ताव पाठवला नाही ना? त्या प्रकल्पग्रस्तांनी तो उपोषणात बसायची वेळ आलीच नसती कदाचित. त्याचे दहा बारा मुद्दे आहेत ते कदाचित प्रकल्पग्रस्तांनी समजून घेतले पाहिजेत. आणि ह्या मुद्दे का पाठवले तुम्ही प्रस्ताव शासनाकडे का पाठवला नाही याचा खरा अर्थ उत्तर द्यायला पाहिजे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न फक्त प्रकल्पग्रस्तांसाठी लागू नाही, प्रशासनाला याची जर तंबी दिली होती, अधिसूचना दिली होती तर तो कायदा फक्त प्रकल्पग्रस्तांसाठी लागू नाही, तो कायदा सुव्यवस्था प्रश्न संबंधित प्रशासनाला पण लागू होतो. त्यामुळे आजच्या आंदोलनाला सर्वांचा आमचा पाठिंबा जाहीर करतो आणि जे त्या जिल्हाधिकाऱ्यांनी जे मिनिट्स दिलेत, जे आश्वासन दिलेत त्याचं खऱ्या अर्थाने उत्तर आज त्यांनी इथे येऊन देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. की तुम्ही तो का प्रस्ताव पाठवला नाही? निर्णय घेणं न घेणं हा शासनाचा विषय होता, पण आज अधिकाऱ्यांनी तो प्रस्ताव का पाठवला नाही हा माझा इथे प्रश्न खऱ्या अर्थाने आहे. नाही तर कदाचित आमच्या प्रकल्पग्रस्त उपोषणाला बसलेच नसते. तुम्ही आज या एवढ्या दिवसामध्ये का तो प्रस्ताव पाठवला नाही याचा इथं उत्तर द्या तुम्ही. अदरवाईज ह्या इथून कुठलाही प्रकल्पग्रस्त जागेवर हलणार नाही.
मोर्बे धरण प्रकल्पग्रस्तांनी नवी मुंबईला जाणाऱ्या मुख्य पंपाजवळ बारा वाजल्यापासून तासभर ठाण मांडला आणि नवी मुंबईकडील पाणीपुरवठा बंद केला. आम्हाला न्याय मिळेपर्यंत हटणार नसल्याचे धरण प्रकल्पग्रस्त संघटनेचे अध्यक्ष जगन्नाथ पाटील यांनी सांगितले. दरम्यान नवी मुंबई महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त सुनील पवार, जिल्हा पुनर्वसन अधिकारी भारत वाघमारे, प्रांताधिकारी अजित नराळे, तहसीलदार आयुब तांबोळी, नायब तहसीलदार सुधाकर राठोड आदींसह विविध शासकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम आणि खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.